हाय, हॅलो, नमस्कार. मी निकिता स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ ना जुना आहे, म्हणजे मी आता 2 दिवस मागे माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मम्मीकडे गेली होती, तर तेव्हाच हा व्हिडिओ शूट केला आहे, पण अपलोड करायला लक्षातच राहिलं नाही माझ्या. तर मग मी तो आत्ता अपलोड करते. तर हे गोरक्षनाथांचं मंदिर आहे. मी कायम जेव्हा माझ्या माहेरी जाते तेव्हा प्रयत्न असतो माझा की मी जाईन इथं, कारण खूप छान वाटतं मला तिथं गेल्यानंतर. आणि एकदम एकांतात मंदिर आहे. आणि आम्ही लहानपणापासूनच तिथं म्हणजे खेळायला जायचो, जेव्हा शेतात मम्मीसोबत जायचो तेव्हा. आणि खूप आठवणी आहेत तिथल्या, त्याच्यामुळे मी प्रयत्न करते की मी गेल्यावर तिथे जाते दर्शनाला. आणि तसंच माझ्या मम्मीच्या शेताजवळच आहे हे मंदिर. तर मग गेलो आम्ही तिथं, मस्त असं दर्शन वगैरे घेतलं. तिथं पण खूप हवा चालू होती. तर इथं आम्ही दोघं खूप वेळापासून अगरबत्ती लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण इतकी हवा होती, पूर्ण ओपन असल्यामुळे आणि शेतामध्ये मंदिर असल्यामुळे खूप हवा होती. तर कशी तरी मग नंतर अगरबत्ती लागली आणि आम्ही ते ओवाळून वगैरे घेतले आणि व्यवस्थित पाय वगैरे पडलो आम्ही. मुलांना पण सांगितलं पाय पडायला. आणि अर्णवचं सतत चालू होतं, चला ना पप्पा नारळ फोडायला. इथे आम्हाला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं, कारण हा जो दरवाजा आहे ना तो कायम बंदच असतो. आणि इथं मंदिरात गेल्या गेल्या ना अर्णवला एक गाणं आठवलं, नवनाथांचं गाणं आहे ते, बाबा बंगाल फिरून आला. तर ते गाणं तो बोलतोय पुढे, तुम्ही नक्की ऐका.
हां, बंगाल कफनीवाला आहे बरं का.
इथं दोघं मुलांनी त्यांच्या मासीसोबत परत नमस्कार केला देवाला. खूप छान वाटतं मुलं असे अटॅच होतात तर.
पाय पडा.
मस्त मोकळी हवा आणि निसर्गमय वातावरण, खूप छान वाटत होतं तिथे. पण आमच्याकडे जास्त वेळ नव्हता, कारण मग आम्हाला बाहेर जायचं होतं, म्हणून आम्ही लगेच निघणार होतो. तर इथं सध्या आता पिकं नव्हते शेतांमध्ये, नाहीतर पूर्ण इथं भरलेलं असतं शेत आणि पूर्ण हिरवळ असते सर्वीकडे, खूप छान वाटतं. बाजूलाच हरभऱ्याचं झाड शेत होतं. तर हे माझ्या बाबांचंच शेत आहे, तिथं हरभरा लावलेला होता. गेलो आम्ही, बघितलं, एवढे भरलेले नव्हते दाणे, पण तरी पण अट्टहास होता की नाही मला हरभरा खायचा आहे, म्हणून थोडासा खाल्ला आणि तिथून परत निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तर इथं दोघं मुलांचा हट्ट चालू होता की बाईकवर पुढे मी बसणार, कारण इथं आमच्याकडे बाईक नाही आहे आणि गावाला गेल्यावर बाईकवर बसायला मुलांना खूप आवडतं. तर हा माझा पुतण्या आहे.
इथं बघा रे.
तर सगळे मुलं बसलेले होते बाहेर, मी पण गेली त्यांच्यासोबत थोडासा टाइमपास.